जगात आजवर अशी अनेक माणसं होऊन गेली ज्यांचं रहस्य कोणालाच कळू शकलं नाही. आजची गोष्ट अशाच एका माणसाची आहे जो २ चेहऱ्यांनी जन्मला होता. आता तसं तर तुम्ही २ जुळी मुलं आणि एकच चेहरा असलेल्या अनेक मुलांबद्दल ऐकलं असेल, पण आजची गोष्ट थोडी वेगळी आहे आणि ती वेगळी यासाठी आहे कारण या माणसाला असलेले २ चेहरे हा समोर एक आणि मागच्या बाजूला एक अशा पद्धतीचे होते. हा २ चेहरे असलेला रहस्यमयी माणूस म्हणजे Edward Mordrake. इंग्लंडच्या एका श्रीमंत घराण्याचा वारस, विद्वान आणि संगीतकार असलेला एडवर्ड दिसायला अत्यंत देखणा होता. श्रीमंत घरातून असल्याने तसं तर तो ऐशोआरामाचं आयुष्य जगत होता, पण त्याच्या मनात एकच सल होती, ते म्हणजे त्याला असलेले हे २ चेहरे. त्याचा एक चेहरा तर सामान्य माणसांसारखाच होता, पण एक चेहरा बरोबर त्याच्या मागच्या बाजूला होता आणि हा चेहरा रात्रीच्या वेळी त्याला शांत झोपूही द्यायचा नाही. कारण एडवर्डच्या मते तो मागचा चेहरा रात्री काहीतरी कुजबुजायचा किंवा फुसफुस असा आवाज करायचा. असं सांगितलं जातं की हा मागचा चेहरा दिसताना एका मुलीच्या चेहऱ्याप्रमाणे दिसायचा. आता एडवर्डला २ चेहरे, २ नाक, 4 डोळे आणि 2 तोंड होती, पण फक्त 2 कान होते. आता त्या मागच्या चेहऱ्याला डोळे तर होते, पण त्याने काहीच दिसायचं नाही. त्याच्या मागच्या तोंडाने तो काहीच खाऊ पिऊ शकत नव्हता, पण तो त्याच्या या मागच्या चेहऱ्याने हसू आणि रडू शकत होता. पण यातही हैराण करणारी गोष्ट म्हणजे जेव्हा त्याचा समोरचा नॉर्मल चेहरा हसायचा तेव्हा त्याचाच हा मागचा चेहरा क्रूर पद्धतीने रडायचा आणि जेव्हा समोरचा चेहरा दुखी असेल तेव्हा हा मागचा चेहरा हसायचा आणि याचा त्याला भयंकर त्रास व्हायचा. या २ चेहऱ्यांमुळे, स्पेशली या मागच्या चेहऱ्यामुळे हा एडवर्ड सतत त्रासलेला असायचा. तो या एका गोष्टीमुळे एवढा दुःखी होता की तो अनेक डॉक्टरांकडे जाऊन त्यांना विनवण्या करायचा की हा मागचा चेहरा काढून टाका, भले त्या ऑपरेशनमध्ये मी मेलो तरी चालेल. पण त्याचे हे दोन्ही चेहरे एकमेकांना जोडलेले असल्यामुळे कोणताही डॉक्टर ही रिस्क घ्यायला तयार होत नव्हता. शेवटी वयाच्या अवघ्या 23व्या वर्षी या मागच्या चेहऱ्याच्या जाचाला कंटाळून तो विष पिऊन आत्महत्या करतो आणि मला दफन करण्याआधी माझा मागचा चेहरा नष्ट करा अशी एकमेव इच्छा एका ठिकाणी लिहून ठेवतो. 1896 साली आलेल्या the world अल्मॅनॅक अँड एन्सायक्लोपीडियामध्ये एडवर्डची ही गोष्ट छापून आली होती. पण ही गोष्ट इथेच संपत नाही, कारण Edward Mordrake हा प्रत्यक्ष इतिहासात होऊन गेला याबद्दल आजही अनेकांना शंका आहे. ही गोष्ट urban legend म्हणून ओळखली जाते, कारण या कथेची छापील नोंद जरी असली तरीही याबाबत कोणतीही ऑथेंटिक मेडिकल केस फाईल नाही. AFPच्या फॅक्टचेकनुसार ही कथा 1895 मध्ये the Boston पोस्टमधल्या एका रिपोर्टमधून पसरल्याचं दिसतं आणि लगेचच पुढच्या वर्षी म्हणजे 1896 साली डॉक्टरांनी लिहिलेल्या anomalies and curiosities of medicine या पुस्तकात ती छापली गेली.
पण इथे एक महत्वाचा मुद्दा आहे, तो म्हणजे या पुस्तकातच ही गोष्ट ले सोर्सेस मधून घेतली आहे असं स्पष्ट लिहिलंय. म्हणजेच ती गोष्ट फक्त एक दंतकथा आहे, त्याला कोणताही ठोस वैद्यकीय पुरावा नाही. मग असे २ चेहरे शक्यच नाहीत का? तर सायंटिफिकली डायप्रोसोपस नावाचा एक अत्यंत दुर्मिळ जन्मजात दोष आहे, ज्यात बाळाला एकच शरीर असतं पण चेहरे मात्र २ असू शकतात. पण तुम्हाला काय वाटतं, आज Edward Mordrake जिवंत असता किंवा त्याच्यासारखा व्यक्ती खरंच अस्तित्वात असता तर आजच्या मेडिकल सायन्समध्ये त्याला ऑपरेट करणं शक्य झालं असतं का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच भन्नाट गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.